सर्व kanda उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर येत असून kanda बाजारभावाला तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये kanda या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याचे संकेत बाजारातील जाणकारांनी दिलेले आहेत. तर आपल्या जिल्ह्यात kanda या पिकाला सध्या काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राहता. आवक 1830 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1650 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 8233 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 2576 क्विंटलची, कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक 885 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक 119 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे दोंड केडगाव. आवक 3612 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे kanda बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.